नमस्कार मित्रांनो, मी सोहेल सय्यद. आज मी आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आज आपण काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. बघूया आज बाजारची परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांना किती कांदा आणलाय, त्यांना आज भाव काय भेटला, या भावांमध्ये शेतकऱ्याला किती परवडते आणि शेतकऱ्यांना खर्च किती येतोय, आपण सगळं जाणून घेणार आहोत. आज चालू बाजार भावात त्यांना परवडते का, भाव कमी मिळाल्यानंतर त्यांच्या मनात काय विचार येतात, हे सगळं आपण त्यांचे तोंडून ऐकूया. चला तर बघूया. भाऊ नमस्ते, कुठून आलेले?
नमस्कार. गोळेगाव, जुन्नर तालुका मार्केट, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती आपले जुन्नर या मार्केटमध्ये मी आजला कांदा आणला आहे. का माझा कांदा आजला कमीत कमी पन्नास पिशवी आहे आणि माझ्या शेतामध्ये तीन एकर कांदा होता. तर तीन एकरामध्ये कमीत कमी त्याला सातशे पिशवी ते कमीत सा सात ते सातशे पिशवी ते साडेसहाशे पिशवी निघायला पाहिजे, पण ती निघाली नाही. ते हवामानामुळं तो फटका बसला, पिशवी माल निघाला नाही, साईजवर फुगला पण नाही. आणि आणि जो माल निघाला आहे तो पण अवकाळी पाऊस झाल्यामुळं त्यालाही चट्टे पडले व तो बदल्यासारखा माल दिसायला लागला. त्याची पत्ती गेल्यामुळं आज मार्केटमध्ये आल्यामुळं तो सत्तर ते ऐंशी रुपये भावाने खपतोय. आम्हा शेतकऱ्यांना परवडत नाही. आणि हे असून आज मार्केटमध्ये आम्हा शेतकऱ्यांना
काय झालंय, आपल्याला खर्च जास्त आहे, त्याच्या मागं खर्च मागे एकरी मागे आपल्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आहे आपल्याला.
एकरी कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आहे, आज तोही निघत नाही. आज
कारण आपल्या मागे आहे ना लावगड आहे, लावगडे मागं खुरपणी आहे, खुरपणी मागं आहे ना आपल्याला आहे ना काढणी आहे.
लागू खत औषध काय
कारण बाहेरचे लोक येतात, बिहारचे लोक येतात आपल्या मागे आहे ना ते तेरा हजार रुपये चौदा हजार रुपये आपल्या एकर घेतात.
हां घेतात. आणि आणि असा अवकाळी उन्हाचा जर त्रास असल्यामुळं ते आज वीस हजार रुपये एकरी काढायला द्यावा लागतात आणि मजूरही सुटत नाही. काय करायचे आम्ही शेतकऱ्यांनी, कंबरडं मोडून गेले.
आता सध्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, काय भावने विकतात, आज तुमचे कांदे कितीला विकलेले आहे,
आज माझे सत्तर रुपये झाले मार्केट कांदा
एक नंबर कांदा मीडियम कांदा होता सत्तर रुपयांचा गेलेला आहे. माझा पण मीडियम कांदा होता सत्तर रुपयांनी कांदा गेलेला आहे. नाही ना, ते सत्तर रुपयांनी नाही परवडत कांदा याला.
परिस्थिती काय बोलतीये आता?
परिस्थिती आता वाढाय पाहिजे कांदा आहे आमचा आहे ना तरी ना दीडशेच्या पुढे तरी गेला पाहिजे कांदा, तर आम्हाला त्याच्यात पुढे तरी ना थोडंफार परवडेल.
कांदा. याकडं सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावं, शेतकऱ्याला काहीतरी अनु अनुदानित द्यावा.
सरकारने आमच्याकडे लक्ष अनुदान दिलं पाहिजे. अवकाळी पाऊस झालाय त्याच्यामध्ये आम्हाला आहे ना त्याच्यामध्ये सरकारने आमच्यावर आहे ना हे ठेवलं पाहिजे का आम्हाला अनुदान भेटलं पाहिजे त्याच्यामध्ये.
पण सध्या बाजारभाव आता नसल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी कांदे त्यांच्या स्टॉकमध्ये टाकलेले आणि मार्केटमध्ये आता आवक पण नाही, तर आवक नसल्यामुळे कांदे चांगले कांदे मार्केटमध्ये येत नाही.
हो.
तर त्याच्याबद्दल तुमचं काय बोलणं?
चांगले का आता आहे ना शेतकऱ्यांनी ना कांदे स्टॉकमध्ये ठेवलेले, बरोबर नाही?
हो ना, वाढणारी अपेक्षेने ठेवले, परंतु मालही
आणि ना आता उलट आहे ना आता आहे ना आता कांद्याला आहे ना बाजारभाव उलट वाढले पाहिजे. कारण कांदे आहे ना जे मोठे मोठे शेतकरी त्यांनी सगळे ना स्टॉकमध्ये ठेवलेले, पण जे बारकांचे शेतकरी त्यांना जागा ठेवायला नाही, जे त्यांनी ना ते का त्यांचे भाव तरी ना भेटले पाहिजे ना, दीडशेच्या वर तरी भेटले पाहिजे कांद्याचे.
आवक स्टॉक करून ठेवले होते.
दीडशे वर म्हणजे तुम्हाला जर दीडशे दोनशे पर्यंत भाव भेटले तर तुमचा फायदा होतो.
हा हा आम्हाला आमचा इच्छा नाही का आम्हाला दोनशे भेटले पाहिजे का अडीचशे भेटले पाहिजे, आम्हाला दीडशेच्या वर तरी बे- बाजारभाव भेटले पाहिजे.
पण सध्या आजची परिस्थितीमध्ये तसे होत नाही, दीडशे
होत नाही.
हा नाही भे- होत नाही आता.
पर्यंत भाव भेटत नाही.
कमीत कमी शेतकऱ्याला एक नंबर मालाला आहे ना अडीचशे रुपये भाव पाहिजे.
अडीचशे रुपये भाव पाहिजे. पण हे- नाही बोला.
आता तुम्ही आता तुमच्याकडे किती अजून कांदा किती आहे?
माझ्याकडे आता साडेपाचशे पिशवी आहे.
तर आता तुमचा काय विचार आहे, तुम्ही काय स्टॉक मध्ये ठेवलेला आहे का थोडा थोडा करून का मार्केटला आणणार आहे?
थोडा थोडा करून मार्केटला आणणारे, परंतु आता बाजारभाव नसल्यामुळे स्टॉक करून ठेवलाय कांदा चाळीमध्ये
बाजारभाव असल्यामुळे आम्ही स्टॉकच करून ठेवणार कांदा, लगेच काढणार नाही बाहेर.
तर विचार काय आहे, कधीपर्यंत आता तुम्ही स्टॉक मध्ये ठेवणार आहे?
आता आमचा विचार आहे तरी जून नाही तर आपलं गणपती ऑगस्ट पर्यंत आहे ना आमचं चाललेलं आहे, मे गणपतीपर्यंत आहे ना आम्ही तरी स्टॉक मध्ये ठेवणार.
जून महिन्यापर्यंत, पंधरा ऑगस्ट पर्यंत.
हा, आम्ही काढणार नाही लगेच.
म्हणजे प्रत्येक शेतकरीची आता हेच
हीच अपेक्षा आहे. हो
हा, सगळ्यांची अपेक्षा आहे ऑगस्ट सप्टेंबर याच्यामध्येच सगळे कांदा बाहेर काढणार आहे.
जर ऑगस्ट सप्टेंबर मध्ये सर्व शेतकरी लोक कांदा बाहेर काढणार, मार्केटमध्ये आणणार, मार्केटमध्ये आवक खूप जास्त होणार आहे.
हो
तुम्हाला वाटत नाही का जास्त आवक असली तर भाव पडतील?
हो असं नाही, सरकारने निर्यात करावी मालाची.
एक्सपोर्ट केला पाहिजे थोडा कांदा बाहेर पण.
पण एक्सपोर्टचं पाहिलं तर सरकारने एक्सपोर्टवर जी ड्युटी लावलेली होती ती काढायला खूप उशीर केला. मला वाटते की जे सरकारने ड्युटी जे काढली सध्या ते खूप लेट झाला आणि त्याचा काहीच परिणाम आणि काही फायदा मला आम्हाला दिसायला हे नाही झाला.
नाही ना, पण सरकारने त्याच्यावर विचार केला पाहिजे. शेतकरी आहे ना, शेतकऱ्यांना खर्च पण जास्त आहे ना हो.
शुल्क कमी करूनही शेतकऱ्यांना काही त्याचा फायदा झाला नाही आहे.
शे- सरकारने त्याच्यावर विचार केला पाहिजे का शेतकरी पण आहे ना सगळं एवढा खर्च करतो ना का कांदा पिकवायसाठी ना भरपूर खर्च करतो, पण आहे ना त्याच्यावर आहे ना स- सरकार काही बघत नाही त्याच्यावर.
पण सरकारने तर सांगितलेलं आहे की नाफेड आणि एन सी आर चे खरेदी करणार आहे कांदा आणि खरेदी करून स्टॉक करणार आहे.
नाही ना, फक्त म्हणतात ते, सरकार फक्त म्हणतो, करीत नाही पुढं काही.
प्रत्यक्षात अंमलात आणत नाहीत,
हा, सरकार फक्त बोलतो, तोंडाने बोलतो, पण आहे ना अंमलात काही आणत नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सरकार फक्त शेतकऱ्याला आश्वासन देतं,
हा, आश्वासन देतो
आश्वासन देतात.
खोटी आश्वासन सरकार फक्त.
फक्त, हा खोटी आश्वासन देतो फक्त.
मग तुम्ही सरकारला काय हे करणार आहे, तुम्ही सरकारला काय सांगणार तुम्ही आणि तुमची इच्छा काय आहे?
कमीत कमी आम्हाला शेतकऱ्यांना अडीचशे ते तीनशे रुपये भाव भेटावा असा आमची इच्छा आहे.
म्हणजे सरकारने असं काहीतरी नियोजन लावावा
हो
नियोजन लावावं, हो,
की कांद्याचे बाजार भाव थोडे वाढतील आणि
हो का ते हो
वाढतील, हो.
शेतकऱ्याला पण थोडे पैसे भेटतील
भेटतील आणि त्यात त्या त्यांना अनुदान द्यावं.
आणि जे खराब झालेले गारपीट आणि पावसामुळे जे
गारपीट, पाऊस पडतो, आ- अवकाळी पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे
त्याचे काही लोकांचे पंचनामे केले तर त्याचे काहींचे केले नाहीत केले नाहीत आणि त्याच्यातून प्रत्यक्षात त्या लोकांपर्यंत पोहोचले पण नाहीत, अशी पण परिस्थिती आहे अवकाळी पावसाच्या पंचनाम्याची.
काही केले नाही.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद धन्यवाद.